दुधाचा दात मग ट्रीटमेंट करायला पाहिजे की काढून टाकायला पाहिजे? व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एखाद्या छोट्या मुलाचा चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष मुलाचे दुधाचे दात किडले जातात आणि त्यांना दुखतं, म्हणजे पेन होतं किंवा दाताला गालाला मोठी सूज येऊ शकते. या केसमध्ये आम्ही एक्सरे केल्यानंतर ॲडवाईस करतो की दाताचं रूट कॅनल करायला पाहिजे. तर पॅरेंट्सचा प्रश्न असतो, मॅडम दुधाचाच दात आहे, पडून जाणार आहे, तर मग एवढा खर्च करणं काय पॉईंट आहे, म्हणजे एवढा खर्च आम्ही कशासाठी करायचा? तर हा खर्च तुमच्या मुलाचं फ्युचरचे जे दात येणार आहेत ते वाचवणार आहे. म्हणजे बेसिकली बघा, वरचा जो दात असतो दुधाचा तो खालच्या येणाऱ्या परमनंट जो दात आहे त्याला गाईड करत असतो. वरचा दुधाचा दात आपण काढून टाकला का तर तो दुखतो, तर खालचा जो दात येणार आहे त्याला गायडन्स राहत नाही, तो त्याच्या जागी न उगवता आतल्या साईडला बाहेरच्या साईडला अशा कंडिशनमध्ये उगवतो आणि पुढे फ्युचरमध्ये जाऊन त्याला आपल्याला क्लिपांची ट्रीटमेंट करावी लागते. हे झालं सेकंडरी. सर्वात प्रायमरी गोष्ट म्हणजे तो दुधाचा दात आहे तो आयडियली वयाच्या बाराव्या वर्षी पडतो. तोपर्यंत त्या दुधाच्या दाढाच छोट्या मुलांना जेवायला हेल्प करत असतात. तुम्ही जर अर्ली एजमध्ये पाच, सहा, सात, आठ या वर्षापर्यंत जर या दाढा काढून टाकल्या तर मुलांना जेवण व्यवस्थित करता येत नाही, त्यांच्या वाढीवरती परिणाम होतो. यासाठी दुधाची दाढ वाचवणं गरजेचं असतं, कारण या दाढा लवकर पडणार असतात, परंतु वयाच्या बाराव्या वर्षी तोपर्यंत त्यांचा सर्वांगीण विकास म्हणजे होणारी शरीराची वाढ याच्यासाठी तो दाढ वाचवणं गरजेचं असतं आणि येणारे परमनंट दात त्याच्या गायडन्ससाठी हा दात वाचवणं गरजेचं असतं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आम्हाला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा. Thank you.